नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि मी पुष्कर, तुमचा ऍडमिशन काउन्सिलर, तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. प्रत्येकाला प्रश्न पडला आहे की दादा, माझ्याकडे व्हॅलिडिटीचं ओरिजिनल डॉक्युमेंट नाहीये, पण माझ्याकडे रिसिप्ट आहे, माझं ऍडमिशन होईल का? कुठल्या तारखेपर्यंत मला ओरिजिनल डॉक्युमेंट अरेंज करावं लागेल? जर नाही झालं तर मग काय होतं? हे मी सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. की तुम्हाला आता ज्या रिसिप्ट मिळाल्या आहेत, लाईक तुमची व्हॅलिडिटी असो, तुमचं नॉन क्रिमिलेअर असो, कुठलंही तुमचं डॉक्युमेंट, जे डॉक्युमेंट तुम्ही रिसिप्टच्या बेसिसवर त्याचं व्हेरिफिकेशन केलंय, त्याच्या तुम्हाला प्रोव्हिजनल मेरिट रँकमध्ये डॉलरचं साईन असेल, हॅशटॅगचं साईन असेल, तर या साईन असतात. मग आता हे डॉक्युमेंट नेमकं कधीपर्यंत मला सबमिट करावं लागेल? कारण एजंट तर बोलतोय की तुमचं व्हॅलिडिटी एक महिन्याने मिळेल, तुमचं नॉन क्रिमिलेअर एका महिन्याने मिळेल, EWS certificate एका महिन्याने मिळेल, की नेमकं आता काय करू, करू तरी काय करू, ऍडमिशन माझं होईल का? तर हीच अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे की ज्या मुलांकडे रिसिप्ट आहे बट त्यांच्याकडे ओरिजिनल डॉक्युमेंट नाही, अशा मुलांना कॅप राऊंडच्या शेवटच्या तारखेपर्यंत, ज्या वेळेस कॅप राऊंड आपले संपताय त्याच्या शेवटच्या तारखेच्या आत तुमचं ओरिजिनल डॉक्युमेंट पाहिजे. थोडक्यात, ज्या दिवशी तुम्ही ऍडमिशनला कुठल्या एका पर्टिक्युलर कॉलेजमध्ये जाशाल त्या दिवशी तुमचं ओरिजिनल डॉक्युमेंट लागेल. जर तुमच्याकडे ओरिजिनल डॉक्युमेंट नसेल तर मग मात्र तुमचं ऍडमिशन कॅन्सल होतं. दुसरी गोष्ट, जर समजा तुम्ही फर्स्ट कॅप राऊंडला तुम्ही ऍडमिशन घ्यायला गेलात आणि तुमच्याकडे ओरिजिनल डॉक्युमेंट नाहीये, तर तुमचं ते रिझर्व्ह कॅटेगरीचं सीट जे तुम्हाला अलॉट झालंय ते सीट तुमचं कॅन्सल होऊन तुम्हाला नेक्स्ट कॅप राऊंडसाठी ओपन मध्ये स्विच केलं जातं. पण एक गोष्ट तुम्हाला ऍज अ ऍडमिशन काउन्सिलर म्हणून सांगतो की जर समजा तुम्ही कॅप राऊंड 1 मध्ये तुम्हाला अलॉटमेंट जे झालेलं सीट आपलं कॅन्सल झालं आणि कॅप राऊंड 2 कडे जर आपण गेलो तर कॅप राऊंड 1 मध्ये जवळपास 90% सीट्स हे रिझर्व्ह झालेले असतात. मग कॅप राऊंड 2 मध्ये आपल्याला अलॉटमेंट होण्याचे चान्सेस ओपन मधून कमी असतात. त्यामुळे तुम्ही ही गोष्ट लक्षात घ्या, जर आपल्याला डॉक्युमेंट्स मिळणारच नसतील तर तुम्ही आत्ताच आजच 5 वाजेपर्यंत जो आपला ग्रीव्हियन्स पिरियड आहे 5 वाजेपर्यंत आत्ताच ओपन मध्ये स्विच व्हा. जर तुम्ही ओपन मध्ये स्विच नाही झालात आणि ऍडमिशनच्या वेळेस जर आपले ओरिजिनल डॉक्युमेंट आपल्याला नाही मिळाले तर मग आपलं ऍडमिशन कॅन्सल होत असतं किंवा आपण पुढच्या कॅप राऊंडसाठी ओपन मध्ये स्विच होत असतो. पण सर्वात महत्वाचं असतं की फर्स्ट कॅप राऊंडलाच आपल्याला सीट अलॉट होणं. जर फर्स्ट कॅप राऊंड सीट आपल्याला अलॉट झालं नाही किंवा आपल्याला अलॉट झालेलं सीट कॅन्सल झालं तर आपण सेकंड कॅप राऊंडसाठी आपण मात्र ओपन मध्ये स्विच होत असतो. तो पुढचा मार्ग, तो पुढचा प्रवास आपला अजून खडतर होत असतो ऍडमिशन कडे जाण्याचा.
त्यामुळं एक गोष्ट लक्षात घेऊन, एजंटला व्यवस्थित विचारून, समोरच्या व्यक्तीला व्यवस्थित विचारून, तहसीलदार ऑफिसला व्यवस्थित विचारून की आमचं ओरिजिनल डॉक्युमेंट नेमकं केव्हापर्यंत येणार आहे. जर ओरिजिनल डॉक्युमेंट ऍडमिशन पर्यंत येणार नसेल तर मग मात्र तुम्हाला आज 5 वाजेच्या आत तुम्हाला ओपन कॅटेगरीमध्ये स्विच व्हावं लागेल. जर तुम्ही समजा वाट बघत बसाल की येईल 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 आणि नाही आलं तर मग त्याचा थेट परिणाम तुमचा ऍडमिशनवर होणार आहे. ही गोष्ट मात्र तुम्ही लक्षात घेऊन चला. CET सेलने सांगितलं आहे की कॅपराऊंडच्या शेवटच्या तारखेच्या आत ओरिजिनल डॉक्युमेंट लागणार आहे. थोडक्यात तुमचा ऍडमिशनच्या वेळेस ओरिजिनल डॉक्युमेंट लागणार आहे. CET sale त्यावर स्पष्टीकरण सुद्धा दिलंय की आम्ही बऱ्याच वेळा रजिस्ट्रेशनच्या डेट्स वाढवल्या, त्या यासाठीच वाढवल्या की मुलांना आपली गव्हर्नमेंटच्या वेबसाईट फार व्यवस्थित चालतात, त्यामुळे डॉक्युमेंट जरा लवकर मिळत आहेत, त्यामुळे त्यांनी डेट्स वाढवल्या होत्या. तुम्हाला समजलंच असेल, आपल्या गव्हर्नमेंटच्या वेबसाईट व्यवस्थित चालत नव्हत्या, त्यामुळे डॉक्युमेंट मिळायला मुलांना विलंब होत होता. त्यामुळे आपले रजिस्ट्रेशनच्या डेट्स, व्हेरिफिकेशनच्या डेट्स CET सेलने त्यांच्या हिशोबाने एक्सटेंड केल्या होत्या. ही गोष्ट तुम्ही समजून घ्या. ओरिजिनल डॉक्युमेंट नसेल, रिसिप्टवर जर तुम्ही काम चालवत असाल तर मग मात्र तुम्हाला लवकरच एक तर ओपन मध्ये स्विच व्हावं लागेल, नाही तर डॉक्युमेंट अवेलेबिलिटीची वाट तुम्हाला बघावी लागेल. I hope तुम्हाला कळलंच असेल की रिसिप्ट कधीपर्यंत चालणार, ओरिजिनल डॉक्युमेंट नसलं तर ऍडमिशन होईल का नाही, हे सगळं तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आता आपली रँक आली आहे, नंतर फायनल मेरिट रँक येणार, मग आपली कॅपराऊंड सुरू होणार. तरी सुद्धा बऱ्याच मुलांना एक प्रश्न पडलेला असतो की सर, आम्हाला ऍडमिशन मिळेल का, माझी रँक फार कमी आली, या या सिटीत मला CS पाहिजे, IT पाहिजे. तर तुमचे हेच डाऊट व तुम्हाला व्यवस्थित preference wise college list, personalize customize college list व 1 to 1 counselling जर आमच्या टीमकडनं पाहिजे असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक ॲपची लिंक मिळेल, त्या ॲपवर क्लिक करून तुम्ही ॲप डाउनलोड करू शकता. कोर्सबद्दल जर तुम्हाला अजून जास्त माहिती हवी असेल तर तुम्ही चॅट सेक्शनमध्ये जाऊन तिकडे आमच्या टीमला मेसेज करू शकतात की "I need more information regarding this." आमची टीम तुम्हाला लवकरात लवकर कनेक्ट होऊन तुम्हाला अजून इन्फॉर्मेशन देण्यात येईल. फक्त कॉलेज लिस्ट जरी पाहिजे असेल, जी तुम्हाला जशीच्या तशी, जी तुमची कस्टमाइज असेल, पर्सनलाइज असेल, जी तुम्हाला जशीच्या तशी ऑप्शन फॉर्म भरताना, ती सुद्धा कॉलेज लिस्ट तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात येईल. I hope तुम्हाला रिसिप्टचा, ओरिजिनल डॉक्युमेंटचा डाऊट क्लिअर झाला असेल. कॉलेज लिस्टबद्दल काही डाऊट असेल तर तुम्ही ॲपवर विचारू शकता.